नमस्कार मित्रांनो, shrimantkattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, दोन दिवसाखाली मी एका मित्राशी बोलत होतो आणि बोलता बोलता आमच्या बोलण्यातून अशी काही गोष्ट बाहेर पडली ना जी खूप महत्त्वाची होती. इनफॅक्ट त्याच वेळेस माझ्या डोक्यामध्ये तो विचार आला की ही गोष्ट आपण जगाला सांगणं हे खूप महत्त्वाचं आहे. गोष्ट अशी होती की आयुष्यामध्ये मोठं कसं बनायचं, ताकदवर कसं बनायचं. मी माझ्या मित्रासोबत बराच वेळ बोलत होतो आणि बोलता बोलता हा विषय आपसूक बाहेर पडला. ज्या वाटेवरून मी गेलोय, जी वाट मी चालत आहे, ज्या वाटेवरून मी जगत आहे, ती गोष्ट मी त्याला एक्सप्लेन करत होतो. आणि ती गोष्ट एक्सप्लेन करता करता माझ्या मनात तो विचार आला की ही गोष्ट आपण जगाला सांगणं खूप महत्त्वाचं आहे. कसं आहे माहिती आहे का, मागच्या पाच सहा वर्षाखाली जर एखादा व्यक्ती मला येऊन भेटला असता ना, तर त्याला माझं जे आजचं व्हर्जन आहे ना त्याच्या अगदी अपोजिटवाला सुजित साठे त्याला भेटला असता. पण माझ्या आयुष्यामधलं सगळ्यात मोठं भाग्य जर कुठलं असेल तर ते माझ्या आयुष्यामध्ये मला चांगली लोकं भेटली, चांगले गुरु भेटले आणि त्या लोकांच्या मी सानिध्यात राहिलो, त्या लोकांना फॉलो केलो. त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये मी ग्रो केलो, मला आयुष्य कळायला लागलं, मला बऱ्याचशा गोष्टी समजायला लागल्या, माझी समज डेव्हलप व्हायला लागली. ॲक्च्युअलमध्ये खरं काय असतं, खोटं काय असतं, सत्य काय असतं, चांगलं काय असतं, वाईट काय असतं, ह्या सगळ्या गोष्टींचा मी विचार करायला शिकलो. आपला खरा हितचिंतक कोण आहे, आपला खरा वेलविशर कोण आहे, आपल्याला मूर्खात कोण काढतो, अशा बऱ्याचशा गोष्टी मला कळायला लागल्या. इनफॅक्ट आज जर तुम्ही माझं Facebookवरचं लिखाण बघितलं तर तुम्हाला जाणवून येईल की माझ्या शब्दांमध्ये ती डेप्थ कुठून आली. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण आपण मोठ्या लोकांच्या सानिध्यामध्ये जातो, मोठ्या लोकांना फॉलो करायला लागतो ना, त्यावेळेस त्यांची जी ताकद असते, त्यांची जी पॉवर असते ना, ती ऑटोमॅटिकली आपल्यामध्ये ट्रान्सफर व्हायला लागते. आता जर आपण आपल्या आयुष्यातल्या बऱ्याचशा गोष्टींचा जर अभ्यास केला ना, तर बरीचशी लोकं ठामपणे सांगतात की मी पुस्तकांमुळे घडलो. कारण ज्यावेळेस आपण पुस्तक वाचत असतो ना, त्यावेळेस आपण एका महान व्यक्तीच्या सानिध्यामध्ये असतो आणि जोही लेखक असतो ना, त्यानं त्याच्या आयुष्यातली संपूर्ण ऊर्जा त्या पुस्तकामध्ये दडवून ठेवलेली असते. ज्यावेळेस पण आपण एक एक पान उलगडायला लागतो, त्या गोष्टी समजून घ्यायला लागतो ना, मग त्या व्यक्तीची जी ऊर्जा असते ना, ती आपल्यामध्ये ऑटोमॅटिकली ट्रान्सफर व्हायला लागते. ज्यावेळेस पण एखादा व्यक्ती भाषण करत असतो, बोलत असतो ना, त्याच्या मागं जी ऊर्जा असते ना, ती हजार लोकांपासून त्याला भेटलेली ऊर्जा असते आणि त्या गोष्टीद्वारेच तो संपूर्ण जगासोबत संवाद साधत असतो, बोलत असतो. आणि एकदा जर का आपण एखाद्या मोठ्या लोकांच्या सानिध्यामध्ये गेलो आणि त्याची जर ऊर्जा आपल्यामध्ये ट्रान्सफर झाली ना, मग ॲक्च्युअलमध्ये आपण योद्धा बनत असतो. जगातलं कुठलंही युद्ध आपण लढण्यासाठी तयार असतो. पण सगळ्यात महत्त्वाचा आणि मूळ मुद्दा जो आहे ना, तो आहे की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी योग्य पर्टिक्युलर टाईममध्ये मिळणं खूप महत्त्वाचं असतं. आपला जो वीस ते पंचवीस वर्षाचा जो पिरियड असतो ना, त्या वयामध्ये जर आपल्याला चांगली लोकं भेटली, त्या चांगल्या लोकांचा प्रभाव जर आपल्यावर पडला ना, तरच मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपण मोठे होत असतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की त्या वेळेमध्ये आपल्याला ॲक्च्युअलमध्ये भेटतं कोण. तो जो आपला प्रोडक्टिव्ह टाईम असतो, तो जर आपण व्यर्थ गोष्टी चुकीच्या लोकांसोबत वाया घालवला ना, तर ॲक्च्युअलमध्ये आपल्याला आयुष्यामध्ये पुढे चालून काहीच नाही मिळत, काहीच नाही मिळत. भेटते ती फक्त हताशा आणि निराशा. पण त्या काळात जर आपल्याला एखाद्या मोठ्या व्यक्तीची संगत लाभली ना तर आपल्याला मोठं होण्यापासून कोणीच नाही अडवू शकत, कोणीच नाही अडवू शकत. पण प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, ते जे आपलं वय असतं ना ते आकर्षणाचं वय असतं. त्यावेळेस आपण राजकीय लोकांकडे आकर्षित होतो, कुठल्या तर पक्षाचे कार्यकर्ते होतो, कुठल्या तर धर्माच्या प्रचारासाठी आपण उभा राहतो. पण जे ॲक्च्युअलमध्ये आपलं हित आहे, जे आपलं कल्याण आहे, ते कल्याण करणारा गुरु जर आपल्याला त्या काळामध्ये मिळाला नाही ना तर मग आपल्या आयुष्यामध्ये आपण ग्रो नाही करू शकत, कधीच नाही करू शकत. कुठली तरी विचारधारा आपल्या डोक्यामध्ये फिक्स बसते आणि आपण त्या विचारधारेचे गुलाम होतो, आयुष्यभर त्या गोष्टीची गुलामी करायला लागतो. मग आपल्यासाठी साहेबच सर्वस्व होतात, मग त्यांच्यासाठी आपण जगण्या मरण्याची पण तयारी दाखवतो. पण ॲक्च्युअलमध्ये जे आपलं हित असतं त्या गोष्टीचा आपण कधी विचार नाही करत, कधीच नाही करत. पण त्या काळामध्ये जर आपल्याला संत लाभले, महान थोर विचारवंत जर आपल्याला लाभले ना तर ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये आपण मोठे होत असतो, खूप मोठे होत असतो. आणि तोच एकमेव मार्ग आहे आयुष्यामध्ये ग्रो करण्यासाठी. बाकीचं आपण आयुष्यभर काही जरी केलं ना त्या गोष्टीतून ॲक्च्युअलमध्ये आपल्याला मिळत काहीच नाही. पण ज्यावेळेस पण आपण एखाद्या महान व्यक्तीच्या संगतीमध्ये जातो ना त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये आपलं कल्याण होत असतं. त्याची जी ऊर्जा असते, त्याचे जे विचार असतात, त्याची जी ताकद असते ना ती ऑटोमॅटिकली आपल्यामध्ये ट्रान्सफर होत असते आणि ॲक्च्युअलमध्ये आपण आयुष्यामध्ये मोठे होत असतो. पण त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये मी अशा भरपूर लोकांना फॉलो केलो आहे, त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये मला नीतिमत्ता काय असते, नैतिकता काय असते, तत्त्वज्ञान काय असतं, संस्कार काय असतात, अध्यात्म काय असतं, ह्या सगळ्या गोष्टींचा खूप परिणाम झाला आणि त्या गोष्टीतून मी घडत गेलो. माझ्या आयुष्यामध्ये मला भरपूर महान लोक लाभले. इनफॅक्ट आपल्याला एक महान व्यक्ती लाभतो ना त्यावेळेस मग आपल्याला दुसऱ्या महान व्यक्तीची ऑटोमॅटिकली चाहूल लागत असते. आणि ज्यावेळेस आपण सगळ्यांचाच अभ्यास करायला लागतो, सगळ्यांच्याच ज्यावेळेस आपण सानिध्यात जायला लागतो ना त्यावेळेस आपल्या लक्षात यायला लागतं की सगळ्यांचे सिद्धांत सेम आहेत. आणि ज्यावेळेस आपल्याला ते सिद्धांत कळतात त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपण स्वतः मोठे होत असतो. पण त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी कळणं आणि कळलेल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपण इम्प्लिमेंट करणं हे खूप महत्त्वाचं असतं, खूप महत्त्वाचं असतं. आणि जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर ही गोष्ट इम्प्लिमेंट केलात ना तर तुम्हाला मोठं होण्यापासून कोणीच नाही अडवू शकत, कोणीच नाही अडवू शकत. एकदा करून तर बघा, तुम्हाला रिझल्ट नक्की मिळेल, मी शब्द देतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.